केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले जळगावात दाखल. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीत जळगाव जिल्ह्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या मेळाव्याचेही आयोजन. केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले हे आज दिनांक आठ एप्रिल रोजी पहाटे जळगावात दाखल झाले आहेत. रेल्वे स्थानकातून बाहेर पडल्याबरोबर कार्यकर्त्यांनी त्यांचे जल्लोषात स्वागत केले. रेल्वे स्थानकाबाहेरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळ्यास पुष्पहार टाकून अभिवादन करण्यात आले. आठवले हे शासकीय विश्रामगृहाच्या दिशेने रवाना झाले. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि जिल्हा सामाजिक न्याय अधिकारी यांच्यासह इतर विभाग प्रमुखांशी आठवले यांची सामाजिक न्याय विभागाच्या योजनांवर बैठक आहे. आज त्यांच्या उपस्थितीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचा हा दौरा महत्त्वपूर्ण मानला जात आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.